जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील सर्व स्पर्धाधारक आणि सर्व स्पर्धा परीक्षार्थीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी बातमी, मोठी अपडेट, मोठी जाहिरात. तर रेल्वे अंतर्गत आता एकूण 1791 पदांची इथं पात्रताधारक विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्णसंधी असून ऑनलाईन पद्धतीने इथं अर्ज मागवण्यात येत आहे. उत्तर पश्चिम रेल्वे अंतर्गत ही असून भरती यामध्ये आता 10 डिसेंबर 2024पर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. तर यासाठी आज अधिकृत आपल्याला जर अधिक माहितीसाठी आपण रेल्वेच्या वेबसाईटवर जाऊन माहिती घेऊ शकता. या अंतर्गत सध्या सांगितण्यात आले आहे की एकूण प्रशिक्षणार्थी 1791 पदाची इथं भरती सांगितली आहे. यामध्ये आता ITI ट्रेडधारक, ITI पासधारक, ITIच्या पास विद्यार्थ्यांना इथं सुवर्णसंधी सांगितलेली आहे. कुठकुठले ट्रेड आहे, कोणत्या कोणत्या ट्रेड अंतर्गत आपल्याला इथं आपण बघू शकता. ही जाहिरात आहे, संपूर्ण जाहिरात आपल्याला इथं बघता येईल. रेल्वेमध्ये केंद्राचीही चांगली भरती असून सुवर्णसंधी आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. जे जे ITI धारक आहे, ITI pass झालेले आहेत, त्यांनाही एक चांगली सुवर्णसंधी आहे केंद्रामध्ये नोकरी करण्याची. केंद्रामध्ये केंद्र शासनाचा चांगला पगार असतो आणि यामध्ये आता ही जी जाहिरात आलेली आहे याची शेवटची तारीख 10 डिसेंबर असून तोपर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आता रेल्वेमध्ये जी बाहेर जाहिरात दाखवलेली आहे त्यामध्ये बघा, फिटर, वेल्डर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, कार्पेंटरसुद्धा इथं सांगितलेलं आहे. डिझेल मेकॅनिक जर आपल्याला झालेलं असेल तर फार एक इथं एक सुवर्णसंधी आहे त्यांच्यासाठी. इलेक्ट्रिशियनच्या खूप काही जागा आहे, फिटरच्या सुद्धा जागा आहे, वेल्डरच्या सुद्धा इथं जागा अवेलेबल आहे. त्यामुळं सर्वच ट्रेड जवळजवळ असून आपण कुठलाही जर आपला ट्रेड असेल, वेल्डर असेल, फिटर असेल, डिझेल मेकॅनिक असेल, मोटर मेकॅनिक असेल, तर आपण निश्चितच ITI धारक असेल आणि पास असेल तर आपण निश्चितच ही जाहिरात आहे आपल्यासाठी आणि आपण फॉर्म भरू शकता. बघा ही जाहिरात, तर शेअर करा.